लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिन्नर तालुक्यातील नांदूर शिंगोटे परिसरात डिझेल चोरी करणाऱ्या टोळीच्या मुसक्या वावी पोलिसांनी आवळल्यानंतर देखील चोरट्यांनी त्यांचे उद्योग सुरूच ठेवलेले आहेत. सोमवारी पहाटे बाजारपेठेतील सराफांच्या दोन दुकानांचे शटर्स तोडण्याचा चोरट्यांचा प्रयत्न फसलाय. मात्र अन्य एका सराफी दुकानातील किरकोळ रक्कम लंपास करत मारुती मंदिर परिसरातील एका किराणा दुकानातील गल्ल्यावर देखील चोरट्यांना डल्ला मारलाय. बाजारपेठेत असणाऱ्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात तीन संशयित चोरट्यांच्या हालचाली कैद झालेल्या आहेत. नांदूर शिंगोटे येथील ग्रामपंचायत व्यापार संकुलमध्ये सराफासह अन्य दुकानं आहेत. ग्रामपंचायत संकुलात सुबोध ग्रामपंचायत संकुलात सुबोध माळवे यांचे अंबिका ज्वेलर्स आणि शेजारीच जितेश माळवे यांचे साई ज्वेलर्स नावाचे दुकान आहे. सोमवारी पहाटे सव्वा तीनच्या सुमारास चोरट्यांनी पंधरा ते वीस मिनिटे प्रयत्न करून देखील त्यांना एकाही दुकानाचे शटर तोडता आले नाही. हा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. त्यानंतर चोरट्यांनी आपला मोर्चा इथूनच जवळच असलेल्या बाळासाहेब माळवे यांच्या एबी ज्वेलर्स दुकानाकडे वळवला. त्यांनी या दुकानाचे शटर तोडले, मात्र दुकानात किरकोळ वस्तू वगळता हाती काहीच लागले नाही. त्यानंतर त्यांनी गावातील मारुती मंदिरालगत असलेल्या दिलीप पठारे यांच्या दर्शन दुकानाचे शटर कटावणीनं उचकून आत प्रवेश केला. दुकानातील वाहन सामान अस्ताव्यस्त करून गल्ल्यातील सहा ते सात हजार रुपये घेऊन चोरटे पसार झालेले आहे. अनिल पठारे यांना पहाटेच्या सुमारास दुकानाच्या ओट्यावर तिघेजण संशयास्पद स्थितीत दिसून आले. पठारे यांची येण्याची चाहूल लागताच तिघांनी मोटरसायकलवरून पळ काढला. पठारे यांनी आरडाओरडा करून सर्वांना जागे केले. नांदूर शिंगोटे पोलिसांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत पाहणी केली आहे. भरवस्तीत आणि बाजारपेठेत एकाच रात्री चार ठिकाणी चोरी आणि चोरीचा प्रयत्न झाल्यानं ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे. रात्रीच्या वेळी पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी ग्रामस्थांमधून केली जाते. Bureau report, Nashik news, Nashik.